विशाल, तुला पक्षाने धोका दिलाय, मात्र प्रभागातील जनता तुला धोका देणार नाही. तू फक्त लढ, असा विश्वास देत प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिकांनी विशाल शिराळकर यांच्या पत्नी पूजा शिराळकर यांना पाठिंबा दर्शविला. विशाल शिराळकर यांची भाजपचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळख होती. तब्बल 12 वर्षे त्यांनी भाजपसाठी काम केलं, मात्र पक्षाने त्यांना उमेदवारी दिली नाही. एका प्रामाणिक कार्यकर्त्याला भाजपने डावलल्याचा रोष आज मेळाव्याच्या निमित्ताने दिसून आला. विशाल शिराळकर यांनी आमदार विनय कोरे यांच्या जनसुराज्य पक्षांमध्ये प्रवेश करत नारळाची बाग या चिन्हावर प्रभाग क्रमांक 14 ब मधून सर्वसाधारण महिला गटातून त्यांच्या पत्नी पूजा विशाल शिराळकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यांच्या प्रचारार्थ मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक नागरिकांनी विशाल शिराळकर यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत पूजा शिराळकर यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. याप्रसंगी बोलताना पूजा शिराळकर यांनी नागरिकांनी संधी दिल्यास प्रभागाचा विकास करण्याचे अभिवचन दिले, तर विशाल शिराळकर यांनी गेल्या 12 वर्षाहून अधिक काळ केलेल्या कार्याची जनतेनं पोचपावती द्यावी व पत्नी पूजा शिराळकर यांना निवडून देण्याचे आवाहन नागरिकांना केलं. या मेळाव्याला प्रभागातील असंख्य नागरिक उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती.
15 जानेवारी दिवशी नारळाची बाग या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी माझी सौभाग्यवती पत्नी सौ पूजा विशाल शिराळकर हिला चांगल्या चांगल्या मताधिक्याने निवडून आणायचं आहे, कारण की मी जनतेसाठी झगडणारा तुमच्यातलाच एक कार्यकर्ता आहे.